City news, वसा जनसेवेचा.
शेतकरी चळवळीतील रविकांत तुपकर यांचे जिवलग सहकारी डॉक्टर ज्ञानेश्वरजी टाले यांना बुलढाणा आणि वाशिम जिल्ह्यातून तडीपार करण्याची नोटीस मेहकर पोलिसांकडून जारी करण्यात आली आहे. विशेष म्हणजे केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव आणि रविकांत तुपकर यांचे वैर सर्वश्रुत आहे, परंतु केंद्रीय आयुष मंत्री असे करू शकतात का, हा प्रश्न चर्चित आहे. डॉक्टर ज्ञानेश्वर टाले हे मेहकर तालुक्यातील रविकांत तुपकरांचे अत्यंत जवळचे सहकारी आहेत. शेतकऱ्यांच्या चळवळीत ते अनेक वर्षांपासून ताकदीनं काम करतात. तुपकरांच्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी त्यांनी मेहकर विधानसभा मतदारसंघात अतिशय ताकदीनं प्रचाराची आणि नियोजनाची धुरा सांभाळली होती. प्रतापराव जाधव या विद्यमान खासदारांच्या तोडीस तोड मते मेहकर विधानसभेत पडली. हे त्यांच्या आणि सहकाऱ्यांच्या परिश्रमांचं फलित आहे. डॉक्टर टाले यांच्यावर चोरी, दरोड्यासारखे गुन्हे दाखल नसून केवळ चळवळीच्या पार्श्वभूमीवरील गुन्हे दाखल आहेत. अनेक वेळा खोटे गुन्हे सत्ताधाऱ्यांनी दाखल केले, त्यात अतिरेक बघा. ऑक्टोबर महिन्यातील नोटीस त्यांना पोलिसांनी काल दिली, जेणेकरून त्यांना बाजू मांडण्यास वेळ मिळाला नको. पण अशा कितीही नोटीस दिल्या तरी आम्ही त्याला घाबरत नाही. तुम्ही आम्हाला तडीपार करा, नाहीतर फासावर लटकवा, आमची सत्ताची लढाई थांबणार नाही. महाराष्ट्राची पूर्ण संघटना आम्ही डॉक्टर ज्ञानेश्वर टाले यांच्यासोबत खंबीरपणे उभे आहोत, अशी प्रतिक्रिया रविकांत तुपकर आणि त्यांच्या समर्थकांनी दिली आहे. City news Buldhana.